भारताच्या अमृतकाळात सामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी केंद्रीय वस्तू आणि सेवा करांच्या दराची पुनर्रचना अधिक सुसूत्रीकरण करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलेला संकल्प आता प्रत्यक्षात आला असून जीएसटीच्या नव्या कररचनेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबरच जनतेच्या जीवनशैलीला देखील नवीन चालना मिळेल, असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केला आहे. केंद्र सरकारने वस्तू व सेवा कराच्या रचनेमध्ये केलेली ही देशातील आतापर्यंतची सर्वात मोठी व सर्वांना लाभ मिळवून देणारी सुधारणा अंमलात येईल तेव्हा देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, व्यापार क्षेत्राला मोठा लाभ होईल, मागणी व उत्पादनं वाढणार असल्याने रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होऊन कुटुंबाच्या आर्थिक संपन्नतेची नवी सुरुवात होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. सामान्य माणसाचे जीवनमान सुलभ करणं आणि अर्थव्यवस्थेला अधिक मजबूती देणं हा जीएसटी करप्रणालीच्या नव्या रचनेचा हेतू असेल, असं पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलं होतं. केंद्र आणि राज्य सरकारचा समावेश असलेल्या जीएसटी परिषदेने जीएसटी सुधारणांचा नवा प्रस्ताव एकसमताने संमत करून पंतप्रधानांच्या संकल्पास बळ दिलं आहे, असं म्हणत डावखरे यांनी या बदलाचं स्वागत केलं आहे. सामान्य माणूस, शेतकरी, मध्यम लघु उद्योग, उद्योग क्षेत्र, मध्यमवर्गीय समाजघटक, महिला, युवा वर्ग या सुधारणांमुळे होणाऱ्या नव्या अर्थनीतीचा लाभ होईल आणि सर्व व्यावसायिकांना व्यवसाय सुलभतेचा अपूर्व आनंद उपभोगता येईल. देशातील जनतेचे हित डोळ्यासमोर ठेवून जीएसटी कररचना तयार करण्यात आल्याने देशात नागरिक केंद्रित उत्क्रांतीची सुरुवात झाली असली असून समाजाच्या अखेरच्या स्तरापर्यंत प्रत्येक नागरिकांचे जीवनमान यामुळे उंचावलं जाणार आहे. राज्य सरकार कोणतेही जीएसटी तर जीएसटी दर कपातीमुळे प्रत्येक राज्यातील जनतेला, प्रत्येक कुटुंबाला, गरिबांना, मध्यमवर्गीयांना, लहान मोठ्या उद्योजकांना, प्रत्येक व्यापाऱ्याला, व्यावसायिकांना मोठा फायदा होणार आहे. प्रत्येक मुद्द्याला राजकीय रंग देण्याची घाणेरडी सवय काँग्रेसला लागली आहे. त्यांचे हीन दर्जाचे राजकारण त्यांना लखलाभ हो. मोदी सरकार मात्र सर्व वर्गातील जनतेचे भले करण्यासाठी विकासाचे राजकारण करत राहणार, असा विश्वास डावखरे यांनी व्यक्त केला आहे.
माननीय मोदीजींनी या स्वातंत्र्य दिनीच खरं तर लाल किल्ल्यावरती घोषणा केली होती की जी एस टी कर प्रणाली ही अजून सुलभ आणि सोपी करण्याच्या संदर्भातली जी घोषणा केली होती, निश्चितपणे आता या संदर्भातला निर्णय हा झालेला आहे. जी एस टीची जी समिती आहे त्यांनीही याच्यावरती एकमताने शिक्कामोर्तब केला आहे. त्याच्यामुळे निश्चितच याचा एक फार मोठा फायदा हा सर्वसामान्याला होणार आहे. अठ्ठावीस टक्केचा जी एस टी ज्या गुड्सवरती पडत होता, म्हणजे साधारणपणे ऑटोमोबाईल असेल, मग त्या थ्री व्हीलर असेल, मोटरसायकल असतील, त्याचबरोबर पेट्रोल पेट्रोल हायब्रिड गाड्या असतील, याच्यावरती अठ्ठावीस टक्केवरनं अठरा टक्केवर आलेलं आहे. त्याचबरोबर आपण ज्या डेली गुड्स वापरतो, म्हणजे आपला शॅम्पू असेल, हेअर ऑइल असेल, त्याचबरोबर नॅपकिन असतील, याच्यावरती अठरा टक्के लागायचा तो पाच टक्केवरती आलेला आहे. त्याचबरोबर शैक्षणिकदृष्ट्या पण हा जो जी एस टीचा निर्णय घेतला आहे, त्याच्यामध्ये मुलांना स्कूलमध्ये लागणारे मॅप्स, चार्ट्स, पेन्सिल, रबर ह्या सगळ्यांवरती बारा टक्के जी एस टी लागायचा तो शून्य केलेला आहे. आपला इन्शुरन्सच्या संदर्भातलं इंडिव्हिज्युअल इन्शुरन्सवरती अठरा टक्के जी एस टी लागायचा तो शून्य केलेला आहे. मेडिकल इक्विपमेंटवर ज्याच्यावरती बारा टक्के ते अठरा टक्के लागायचं ते पाच टक्के केलं आहे. त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्याला याचा खऱ्या अर्थाने फायदा हा होणार आहे.